ऑक्टोबरपासून होणार वर्ल्ड कपला सुरुवात. या दिवशी भारत पाकिस्तानचा महामुकाबला होणार. जाणून घ्या टीम इंडियाचे वेळापत्रक. महिला T20 विश्वचषक 2024 हा गेल्या अनेक महिन्यापासून चर्चेचा विषय आहे. याआधी ही स्पर्धा बांगलादेशमध्ये होणार होती. मात्र तेथील विद्यार्थ्यांच्या विरोधानंतर विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद UAEकडे सोपवण्यात आलं आहे. 3 ते 20 ऑक्टोबर दरम्यान चालणाऱ्या महिला विश्वचषक स्पर्धेत एकूण 10 संघ सहभागी होत आहेत. येथे जाणून घ्या संघ आपला पहिला सामना कधी खेळणार आहे आणि कोणत्या संघासोबत. भारत अ गटात आहे. महिला T20 विश्वचषक 3 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. या स्पर्धेतील पहिला सामना बांगलादेश आणि स्कॉटलंड यांच्यात 3 ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्याच दिवशीचा दुसरा सामना पाकिस्तान आणि श्रीलंका यांच्यात होणार आहे. भारताला पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि श्रीलंकासह अ गटात ठेवण्यात आले आहे. दुसऱ्या गटात बांगलादेश, स्कॉटलंड, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांचा समावेश आहे. भारताचा पहिला सामना हा 4 ऑक्टोबरला न्यूझीलंडशी होणार आहे. 6 ऑक्टोबर रोजी होणारा भारत पाकिस्तान मेगा मॅच क्रिकेट जगतातला धुरळा घालण्यासाठी उत्सुक असेल. टीम इंडिया 9 ऑक्टोबरला श्रीलंकेविरुद्ध खेळणार असून ग्रुप स्टेजमधील शेवटचा सामना 13 ऑक्टोबरला ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. 4 ऑक्टोबर भारतविरुद्ध न्यूझीलंड, 6 ऑक्टोबर भारतविरुद्ध ऑस्ट्रेलिया, 9 ऑक्टोबर भारतविरुद्ध श्रीलंका आणि 13 ऑक्टोबरला भारतविरुद्ध ऑस्ट्रेलिया. भारत कधीच विश्वविजेता बनला नाही. भारतीय पुरुष संघाने 2024मध्ये T20 विश्वचषक जिंकला. त्यामुळे महिला संघ देखील ट्रॉफी जिंकण्याच्या इराद्याने मनोबल वाढवत मैदानात उतरतील.